तर नमस्कार मित्रांनो, मी सुमित साळे, परत एकदा आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी चाललोय झाडाला पाणी घालण्यासाठी, कारण आता उन्हाळा लागलाय, झाडं खूप सुकलेली आहे. त्याच्यामुळे आता तुम्हाला दाखवतो शेतात गेल्यावर झाडं किती सुकलेत आणि विहिरीला पाणी किती आहे आपल्या, ते सांगतो तुम्हाला आता. तेवढ्यात आले मामा रिक्षा घेऊन. मग मामा म्हणे चलो. आपले मामा पण हेवी ड्रायव्हर आहे बाबा. तर आम्ही आलो आता शेतामध्ये. आता हे बघू शकता, ह्या लिंब ही लिंबोणी हिला दोन वर्ष झालेत, पाणी नाही म्हणून सुकलेले आहे. तर हे आपलं आहे इकोजनचं प्रीमियम सोलर. खूप मस्त सोलर आहे मित्रांनो हे. आणि आपल्या एरियाला पाणी बघू शकता, हे एवढं आहे. पण सध्या आपण मोटर चालू करू शकत नाही, कारण मोटरीमध्ये सध्या गाळ जाम झालेला आहे, त्याच्यामुळे ती फिरू शकत नाही. तर आता एक दिवस विहिरीतून मोटर वर काढून आपल्याला त्याला मोकळे करून घेणं ती आपल्या सध्या मोटर. हे बघू शकता, ही लिंबोणी आणि ते हे नारळ. बरे माझे लहान बंधू झाडांना पाणी घालत आहे सध्या आता. चला मग पाणी टाकून घेतो झाडाला. तर हा जाम पण खूप सुकलेला आहे, कारण आता उन्हाळ्यात ह्या झाडांना पाण्याची गरज खूप आहे. आता आपल्याला हप्त्यातून ए- दोन वेळेस तरी आपल्याला इथं झाडाला पाणी घालण्यासाठी येणे, कारण आता दोन तीन महिने कडक उन्हाळा आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला हप्त्यातून दोन ते तीन वेळेस येणंच आहे. तर हा मित्रांनो, झाडाला पाणी घालणं झालेलं आहे आता सध्या. आता आम्ही चाललोय घरी. आणि आता तुम्ही आता ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढचा ब्लॉग लवकरच येईल.